मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी तारदा मधील रखडलेल्या जलजीवन योजनेचा केला पाहणी दौरा योजनेला जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन जोडण्याला ग्रामस्थांचा विरोध तारदा कोतवडी येथील जलजीवन मिशन योजना गेली तीन वर्ष रखडलेल्या अवस्थेत होती सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषण व आंदोलनाची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी शुक्रवारी तारदाळ येथे पाहणी दौरा करून सुरू असलेल्या व बंद असलेल्या कामाची पाहणी केली तसेच रकडलेल्या कामासंदर्भात संदर्भात मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत तात्काळ कामे मार्गी लावण्याच्या सक्त सूचना केल्या आहेत शुक्रवारी सकाळी नऊ वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी फिल्टर हाऊस परिसर तसेच दानोडी येथील वनविभागाअंतर्गत का रकडलेल्या कामाचा पाहणी दौरा केला यावेळी अनेक नागरिकांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट व अयोग्य कामाबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली तसेच अधिकाऱ्यांचा पाहणी दौरा असल्यामुळेच मक्तेदारांनी चार दिवसापासून कामे चालू केल्याचा आरोपही नागरिकांनी बोलून दाखवला तसेच नागरिकांनी तानोडीमध्ये असणाऱ्या जुन्या भारत निर्माण योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन न जोडता नवीन जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन जोडण्यात यावी अशा सूचना नागरिकांनी केल्या यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याची दखल घेत मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना तशा सक्त सूचना करून त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले तर दररोज होणाऱ्या कामाची माहिती व्हॉट्सअपद्वारे देण्यात यावी रखडलेली कामे वेळेत पूर्ण करून तसा अहवाल जिल्हा परिषदला सादर करावा तसेच या सर्वाची अंमलबजावणी काटेकोरपणे व गांभीर्यपूर्वक या करण्यात यावी अशा सक्त व कठोर सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांना आहेत तसेच तारताळ खोतवाडी मधील जलजीवन योजनेच्या कामासंदर्भात पुढील महिन्यात पाहणी दौरा करणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं आहे, करी करी सांगित आहे। करा आणि सर्वात आधी बघण्यासाठी